आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. वाशिम येथे भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व समता सैनिक दल यांच्या वतीने महाबोधी विहार बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता दिनांक 12 मार्च रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय वाशिम येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्य अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्षा किरणताई गिरे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष सिद्धार्थ भगत यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आला. बिहार येथील महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महाबोधी विहाराबद्दल राज्यभर आंदोलन सुरू आहे. त्याच आंदोलनाच्या समर्थनात वाशिम येथे या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये वाशिम जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व बौद्ध अनुयायी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. मी उपसंपादक जियाउर खान, महाराष्ट्र न्यूज, रिसोड.